नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चांडोगावचे प्रगतशील शेतकरी मोहन शेठ वावळ यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर मी जवळपास चार ते पाच वर्षापासून वापरतोय केरन टेक्नॉलॉजी. तर माझ्या मार्गदर्शनाखाली त्यांनी पण यूज केलेली, तर त्यांना शेतीमध्ये आणि पिकामध्ये झालेले बद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
आपलं
तर तुम्हाला मातीमध्ये काय बदल जाणवला?
नाही, माती जबरदस्त सुपीक झालेली, एकदम भुसभुशीत माती आहे. काय हे काय माती एकदम हा
त्यांचं म्हणणे माती एकदम सुपीक, एकदम पोकळ झालेली आहे. तर मुळ्यांमध्ये काय बदल जाणून आलेला आहे?
हे काय मुळ्या भरपूर मुळ्या आहेत. हे काय कांद्यामध्ये हे काय खाली ऐंशी टक्के मुळी खाली राहते, वीस टक्केच वर, मग एवढी मुळी जबरदस्त आहे.
तर मुळ्यांच्या संख्येमध्ये भरपूर वाढ आहे. तर हा कांदा किती दिवसाचा झालेला आहे?
हा अडुसष्ट ते सत्तर दिवसाचा कांदा झाला.
तर अडुसष्ट ते सत्तर दिवसाच्या मानाने तर हा जवळपास तीन महिन्याचा कांदा दिसतोय. म्हणजे नव्वद दिवसाचा जो कांदा व्हायला पाहिजे तो जवळपास सत्तर दिवसातच तयार आहे. तर तुम्ही समाधानी आहात का?
हो, आम्ही भरपूर समाधानी.
तर पुढे तुम्ही म्हणजे कांदा किती दिवस ठेवता? हा म्हणजे टिकवण क्षमता कशी आहे कांद्याची?
हा हा आता नो कांदा काढल्यानंतर नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंत हा आम्ही आरणीमध्ये ठेवतो, वखाण्यामध्ये भरपूर आहे.
हा म्हणजे टिकवण टिकवण क्षमतेला सुद्धा त्यांचं म्हणणे अडचण काही येत नाही.
हो, दरवर्षी टेक्नॉलॉजी यूज करतो.
म्हणजे दरवर्षी तुम्ही टेक्नॉलॉजी यूज करता, टिकवण क्षमता जबरदस्त. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मालाची चमक क्वालिटी कशी वाटते?
हा हो नाही, एक नंबर आहे चमक क्वालिटी.
मालाची चमक आणि
म्हणजे आता कमी खर्चात जास्त चमक आणि मालाला एकदम टिकवून क्षमता वाढते. हे टाकायचं.
अं, रासायनिक खतामध्ये तुम्हाला काय बचत वाटते म्हणजे अं, फवारण्यामध्ये?
हो, भरपूर वाटते ना. हो, फवारणी म्हणजे आज याला एकच, ह्या प्लॉटला एकच एकच फवारणी झाली.
तर आता हां, म्हणजे एक फवारणी जर केली
हा, आणि एक कीटकनाशक याच्या बरोबर घेतलेली आणि याची एक फवारणी केलेली आहे लेमिऑन आणि हो
तेवढ्या फवारणीवरती हा कांदा आता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, बरोबर आहे. तर आता आपल्यासोबत अं, साहेब, सरांचं नाव काय?
संजय भुजबळ.
भुजबळ साहेब, कसं वाटतं प्लॉट?
एक नंबर प्लॉट आहे.
एक नंबर प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहण्यासारखा प्लॉट आहे एकदम जबरदस्त. आणि शेतकरी गेल्या तीन चार वर्षापासून ही टेक्नॉलॉजी वापरतात, एकदम समाधानी दिसत आहेत सांगण्यावरून. टिकवण क्षमता जबरदस्त, मालाची चमक असल्यामुळे रेट पण चांगला रेट पण चांगला मिळतो.
हो, रेट बी चांगला भेटतो.
तर नक्कीच या व्हिडिओचा उपयोग इतर शेतकऱ्यांसाठी पण होईल. आणि असंच भाकरे साहेब, तुमच्या मार्गदर्शनाखाली अनेक शेतकऱ्यांच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युशन होत राहू आणि सर्व शेतकऱ्यांना असाच फायदा होऊन त्यांच्या शेतीचे आर्थिक गणित बदलत राहू या ठिकाणी. गणेश सर, कसा आहे प्लॉट?
प्लॉट एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
साईज वगैरे क्वालिटी.
साईज वगैरे, कलर वगैरे जबरदस्त आहे.
तर बाकी बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
काय नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी केरन टेक्नॉलॉजी वापर करायला पाहिजे व एक बचत होती आपली आणि शेतकऱ्यांची, म्हणजे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघतं केरन टेक्नॉलॉजी वापरल्या.
म्हणजे त्यांचं म्हणणे आहे का कमी खर्च होऊन जे म्हणजे तुम्ही उत्पन्न धरलेले आहे त्याच्या उत्पन्नात पण वाढ होते.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.